तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पुन्हा एक नवीन गुड न्यूज आलेली आहे. अन्नपूर्णा योजनेमध्ये महिलांना ज्यांनी फॉर्म भरलेला होता आणि त्यासोबत लाडक्या बहिणीचा ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला होता, ज्यांचा फॉर्म पात्र झाला होता आणि लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले, या सगळ्या लाडक्या महिला एक नवीन गुड न्यूज आहे की तुमच्या खात्यात आता जे तुम्हाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळत होते त्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. महिलांना मिळणार वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, पूर्ण डिटेल माहिती, संपूर्ण डिटेल. बघा, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मिळणार वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर. इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर पहा सर्वजण, महिला व बालविकास इथं पाहिलं असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना, बघा जे पात्र आहेत या पात्र लाभार्थ्यांना त्या ठिकाणी काय मिळणार आहे तर वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. संपूर्ण डिटेल माहिती देतो तुम्हाला मी. या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा, महिला बालविकास विभाग, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून मोफत तीन गॅस सिलेंडर मिळणार. कोणत्या महिला तिथं पात्र आहेत, कारण काही महिला आहेत ज्या महिलांना पैसे मिळाले नाही आहेत आणि लाखो महिलांना पैसे मिळाले, मग असं कशामुळं, तर हे तुम्हाला माहिती असणं पाहिजे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही चॅनलला नवीन असताना पहिलं चॅनल आपलं सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, नवीन ज्या अपडेट आहे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. ठीक आहे, बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्या ज्या महिलांनी पात्र आहेत या लाभार्थ्याच्या कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आणि ज्या महिला माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र होतील त्यांना ही योजना लागू होईल. बघा लक्षात असू द्या, म्हणजे ज्या ज्या महिलांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला त्यांना नव्याने पुन्हा मुख्यमंत्री अन्नपूर्णेचा फॉर्म भरायची अजिबात आवश्यकता नाही. हा एक महत्त्वाचा प्रश्न लक्षात ठेवा सगळ्या महिलांनी. ठीक आहे, आता दुसरं, या योजनेसाठी पात्रता कोणती होती म्हणून तुम्हाला पैसे आले नाहीत का? काही महिलांना पैसे आलेत, मग सगळ्या महिलांना का बरं आले नाही आहेत त्याची सुद्धा तुम्हाला माहिती डिटेलमध्ये देतो. बघा, या योजनेची पात्रता पुढील प्रमाणे आहे. आता काय पात्रता याची, तर या योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी जी आहे ही महिलांच्या नावाने असणं आवश्यक आहे. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना च्या अंतर्गत पात्र असलेले ज्या लाभार्थी या योजनेसाठी सुद्धा पात्र आहेत. ज्या ज्या महिलांनी प्र प्रधानमंत्री उज्ज्वलाचा फॉर्म भरला आहे त्या सुद्धा या अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र आहेत, काळजी करू नका. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या सर्व लाभार्थ्यांच्या कुटुंबाला या योजनेचा सुद्धा लाभ होणार आहे. त्याच्यानंतर खालचा मुद्दा बघा, एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी. बघा आता इथं त्याच्यामुळे भरपूर महिला आहेत, त्यांना पैसे न येण्याचं एक कारण, एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी योजनेस पात्र असेल. आता लक्षात असू द्या कोणकोणत्या महिलांना पैसे नाही आले या योजनेचे. समजा तुमचं आता हे पिवळं रेशन कार्ड आहे, ठीक आहे, हे पिवळं आणि हे केशरी आहे. आता इथं तीन महिला आहेत, इथं एकाच घरातल्या तीन महिला आहेत, यांनी स्वतःचं वेगवेगळं रेशन कार्ड काढलंच नाही आहे. या तिन्हीपैकी एकाच महिलेला पैसे येणार, या तिन्हीपैकी एकाच महिलेला, किंवा एखाद्या घरात दोन महिला आहेत, दोन्हीपैकी एकाच महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या महिला असेल त्यांनी आपापलं वेगळं त्या ठिकाणी रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी काढून घ्या, ठीक आहे. तसेच फक्त चार चौदा पॉईंट दोन किलोग्राम वजनाचा जो गॅस आहे त्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस ग्राहकांनाच ही योजना लागू असणार आहे. पुढचं, या योजनेची कार्यपद्धती पुढील प्रमाणे आहे. काय कार्यपद्धती याची, तर मुख्यमंत्री अन्नपूर्णे अंतर्गत तीन गॅस मोफत सिलेंडरचं वितरण तेल कंपन्यामार्फत तुम्हाला करण्यात येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र ज्या लाभार्थी यांना प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये रक्कम थेट लाभ, म्हणजे तुमचं डीबीटी मार्फत आता जसे तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आलेत ना तसे तुमच्या खात्यात येणार आहेत, बँक खात्यात जमा होणार आहेत. या योजनेच्या अंतर्गत ग्राहकास एका महिन्यास एकापेक्षा जास्त सिलेंडरसाठी अनुदान देण्यात येणार नाही, ठीक आहे. हा चालतं, एका महिन्यात एकच सिलेंडर हे तुम्हाला घ्यायचे आहेत. नंतर तुमचं जे काय अनुदान तुमच्या खात्यात जमा होईल एका सिलेंडरसाठी आठशे तीस रुपये. अशा प्रकारे तुम्हाला एका गॅसचं आठशे तीस आणि किती गॅस मिळणार आहे तर तीन गॅस फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणजे टोटल किती झाले आठ त्रिक चोवीस, चोवीसशे नव्वद रुपये हे तुम्हाला वर्षभरात तुमच्या खात्यात कधीही जमा होतील. आता एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ होईल. बघा कधी, एक जुलै दोन हजार चोवीस रोजी ज्या ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचे पैसे जमा झालेत, जमा होत आहेत. त्यामुळे अनेक महिलांना माहितीच नाही हे पैसे तिला शेजारची आले, मला कशामुळे नाही, तर याचे हे कारण आहे. त्याच्यानंतर बघा एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधा पत्रिका या योजनेत पात्र नाही. आता काही महिलांचं काय झालंय, त्यांना माहीत झालंय आता की रेशन कार्ड आपलं वेगळं करून घ्यावं म्हणजे या योजनेचा फायदा होईल. परंतु ज्या महिलांनी एक जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदरच रेशन कार्ड वेगळं करून घेतले त्यांनाच हे पैसे जमा होणार आहेत, बाकीच्यांना होणार नाहीत. कारण ती आट तुम्हाला इथं दिली, तो जी आर सुद्धा मी दाखवतो तुमच्या समोर आहे, जी आर सुद्धा दाखवतो. हवा या योजनेची अंमलबजावणी कशी होणार आहे सगळी माहिती देतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा. त्याचबरोबर सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. कोणी तुम्हाला एवढी माहिती देत नाही, त्याचबरोबर महिलांना माहितीच नाही नेमके पैसे कशामुळे त्यांना आले नाहीत या गॅसचे, ठीक आहे. आता बघा लाभार्थी निवडीसाठी काय, मुंबई ठाणे शिधा वाटप जे क्षेत्र आहे या क्षेत्रासाठी एक, प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हास्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे शहरासाठी नियंत्रक शिधा वाटप संचालक नागरी पुरवठा मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी काय केलेले आहे, समिती असणार आहे. तसंच संबंधित जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्याचे जे काही जिल्हाधिकारी असतील त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती स्थापन केलेली आहे जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्याची वेगळी.
मुंबईसाठी वेगळी आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक जिल्हास्तरीय समिती स्थापन केली. या दोन्ही समिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याचं रेशन कार्डनुसार, बघा महत्त्वाचं आहे, रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करेल. म्हणजे कुटुंब निश्चित करेल त्या कुटुंबामध्ये किती महिलांना लाभ देता येईल. एकच महिला रेशन कार्डनुसार, रेशन कार्डमध्ये चार महिला असतील, पाच असतील, दोन असतील, तर त्यापैकी एकाच महिलांना त्याचा लाभ मिळणार. योजनेतील लाभार्थ्यांची दुरुस्ती म्हणजे दोनदा नावं होणार नाही याची काळजी होईल आणि निकषाची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्यांनाच त्यांचं आधार प्रमाणित करून अंतिम यादी आधार संलग्न बँक खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीच्या मार्फत तुमच्या खात्यामध्ये त्याचं वितरण होणार आहे. हे पैसे जमा होत आहे. याशिवाय योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी व ग्राहकांच्या तक्रारीचं निराकरण करण्यासाठी राज्यस्तरीय समितीसुद्धा स्थापन केली आहे. आता हा बघा तुमचा जी आर आलेला, हा जी आर आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक किती तीन गॅस सिलेंडरचं पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यास हा जी आर आहे. कधी आलेला आहे हा जी आर? तर बघा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे आणि नागरी पुरवठा हा जी आर तुमचा तीस जुलै दोन हजार चोवीसला काढला आहे आणि एक जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ज्या ज्या महिलांच्या नावावर रेशन कार्ड असेल, ठीक आहे, म्हणजे ज्यांना आहे त्याच महिलांना याचा लाभ मिळणार आहे. एक जुलै दोन हजार चोवीस नंतर तुम्ही जर वेगळं रेशन कार्ड काढलं असेल तर तुम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही. संपूर्ण माहिती ही दिली. आता ही संपूर्ण पी डी एफ तुम्हाला वाचायची आहे का, तर आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तिथं तुम्हाला संपूर्ण ही पी डी एफ वाचायला मिळेल. व्यवस्थित वाचून घ्या, संपूर्ण माहिती दिलेली आहे, किती पैसे येणार आहे, कोणाला येणार आहे, कधी येणार आहे, सगळी माहिती दिली. बघा इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर इथं बघा तुम्हाला बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी आठशे तीस रुपये दिली जाणार आहे. या यानंतर बघा केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वलाच्या योजनेच्या अंतर्गत त्यांना तीनशे रुपये मिळतात आणि मग आपलं राज्य सरकार काय करतात, पाचशे तीस रुपयाची भर पाडतं आणि अशी तुम्हाला एका गॅसचे आठशे तीस रुपये असे टोटल तुम्हाला तीन गॅस मिळून चोवीसशे नव्वद रुपये दिले जातात किंवा चोवीसशे रुपये, चोवीसशे एक रुपये, चोवीसशे दोन रुपये <coughs> यापर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होतात. ठीक आहे, त्याच्याचमुळं अनेक लाभार्थी महिला आहेत ज्यांना पैसे आले नाही आहेत, याचे कारण हे आहेत, ह्या पात्रता तुम्ही पा कंप्लीट करत नाही, तुम्ही त्या पात्रतामध्ये सहभाग नाही आहे, तुमची ती पात्रता नाही आहे त्याच महिला, त्यामुळे तुम्हाला पैसे आले नाही, तुमच्या शेजाऱ्यांना आले, त्याचं हे एकमेव कारण त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, थांबतोय मी. आणि त्यासोबत अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि त्याची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, कोणाला त्या ठिकाणी फॉर्म भरायचा जर शासन निर्णय पाहायचा असेल तर W dot Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला तो शासन निर्णय पाहायला मिळेल. ठीक आहे, थांब.